राज्यभरातील भाविकांचे श्रद्धास्थान व जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध अट्रावल येथील मुंजोबाच्या यात्रेला सोमवारपासून सुरुवात झाली आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंत दर्शनासाठी भाविक भक्तांची या ठिकाणी गर्दी होती. येथे शनिवार, सोमवार अशा चार प्रमुख वारानंतर 1 फेब्रुवारी रोजी पौर्णिमेच्या दिवशी सदर यात्रोत्सवाचा समारोप होईल. पहिल्याच दिवशी देवस्थानावर मोठ्या संख्येत भाविक भक्तांनी गर्दी केली होती. तर गर्दीचा फायदा घेत काही चोरट्यांनी महिलांच्या सोन्याच्या पोती येथून चोरी केल्या आहेत. तेव्हा पोलीस प्रशासनाकडून येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविक महिलांनी आपले मौल्यवान दागिने येथे आणू नये, आणल्यास त्याची स्वतःची जबाबदारी स्वतःवर त्यांनी ठेवावी आणि चोरट्यांपासून सावध राहावे असे आवाहन केले आहे. यावल शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. यावल शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. यावल शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत, तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आज 10/12/2025पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.
अट्रावल येथे सालाबादाप्रमाणे सोमवारपासून मुंजोबाच्या यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. मुंजोबाचे जागृत देवस्थान म्हणून अट्रावल हे प्रसिद्ध आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येत भाविक दर्शनासाठी येथे येत असतात. नवस फेडण्याकरिता देखील गर्दी होत असते. पहिल्याच वारी येथे हजारोच्या संख्येत भाविक भक्तांनी उपस्थिती दिली. यावल, भुसावळ, रावेर, मुक्ताईनगर आदी ST आगारातून यात्रेत विशेष बस सेवा उपलब्ध होत्या. यावल आगाराकडून अट्रावलला नियमित 20 मिनिटांनंतर एक बस सोडण्याचे नियोजन होते. पोलीस निरीक्षक रंगनाथ धारवडे, फैजपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे सह जिल्हास्तरावरून विशेष पोलीस आणि वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना या ठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले होते. दरम्यान या ठिकाणी गर्दीचा फायदा घेत काही महिलांच्या सोन्याचे मणी असलेल्या पोती चोरी झाल्या आहेत. तेव्हा पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे, फैजपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांनी आवाहन केले आहे की महिला भाविकांनी या ठिकाणी दर्शनाला येताना गर्दीत आपले मौल्यवान दागिने व्यवस्थित सांभाळावे. शक्यतोवर मौल्यवान दागिने या यात्रोत्सवामध्ये आणू नये असे आवाहन त्यांनी केले आहे. त्याचप्रमाणे जर कोणी संशयित चोरटा दिसल्यास तातडीने पोलिसांना माहिती देण्यात यावी असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.